मावळमधील सांगवडे या गावामध्ये ए आय तंत्रज्ञान मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्याला शेतकऱ्यांनी, संचालक, मंडळ अधिकारी, कर्मचाऱ्यांनी भरभरून असा प्रतिसाद दिलाय. ऊस पिकामध्ये कशा प्रकारे ए आय तंत्रज्ञानाचा वापर करावा याबाबत यावेळी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलंय. वाशिम जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळाला असला तरी आता सोयाबीन आणि कपाशीच्या पिकांवर किडींचा प्रादुर्भाव वाढू लागलाय. विशेषतः पांढरी माशी आणि लष्करी अळीमुळे पिकांचं मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडून कीटकनाशक फवारणीवर भर दिला जातोय. त्यामुळे शेतीचा खर्च प्रचंड वाढतोय. आधीच उत्पादन घटण्याची शक्यता असताना आता कीड नियंत्रणासाठी होणारा जादा खर्च हा शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी भर घालतोय. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या पाच दिवसांपासून पाऊस सुरू आहे. या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. मात्र पावसामुळे शेती पिकांना मोठा फायदा होतोय. त्याचबरोबर धरणातील पाणी साठ्यातही वाढ होणार आहे. साठवलेला कांदा उकिरड्यावर फेकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे.
सडलेला कांदा शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी.
साक्री तालुक्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. लाखो रुपये कांदा लागवडीच्या भांडवलावर खर्च करून शेतकऱ्यांनी उन्हाळी हंगामातील कांदा पिकवला.
कांद्याला भाव नाही.
मात्र योग्य दर न मिळाल्यानं काही शेतकऱ्यांनी पडलेल्या भावातच कांदा विकला, तर काही शेतकऱ्यांनी पावसाळ्यामध्ये दर वाढतील या आशेनं चाळीमध्ये कांदा साठवून ठेवला.
पूर्ण चाळीत साठवलेला कांदा खराब झालेला आहे. लाखो रुपयांचं भांडवल खर्च.
शिरपूरच्या हिंगोणीपाड्यातील साने गुरुजी विद्यालयाच्या मैदानावर चक्क कापसाची लागवड करण्यात आली आहे. या प्रकारामुळे पालकवर्ग तसंच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी संताप व्यक्त करतायत. दरम्यान याबाबत शिक्षणाधिकारी प्रशासनानं तत्काळ चौकशी करून कापूस पिकांची लागवड करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. मावळमध्ये पावसामुळे भात पीक जोमात आलंय. मावळमध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसाने उघडीप दिली होती. मात्र आता पुन्हा पावसानं हजेरी लावल्यानं भात पीक जोमात आलं असून शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
Peek Pani powered by Nature Care फर्टिलायझर्सचं Prithvi rich polyphosphate.
Zee चोवीस तास.